एकच बाजू सांगितली गेलेली आहे आणि मला त्या गोष्टीचा एवढा त्रास झाला की त्यांची मानसिकता बघण्यापेक्षा माझ्या भावाचे किती हाल केले, त्याचं अपहरण केलं, त्याला हालहाल करून मारलं, त्याला पाणी दिलं नाही. खरं तर हे शब्द मी आधी वापरले नाहीत कधीच मीडियासमोर, कारण का मला माझ्या पोटात पूर्ण गोळा आलेला एवढं सुद्धा बोलताना. माझ्या भावावर खूप प्रेम होतं माझं, सगळ्या पंचक्रोशीला माहिती आहे, सगळ्या गावाला माहिती आहे. पण मला हे झालेलं असताना जर आरोपीची मानसिकता मीडियासमोर यायला मीडियासमोर आणायला पाहिजे होती किंवा आम्ही ओळखून घ्यायला पाहिजे होती, तर यावर मी एवढं बोलेन की जे लोक खून करू शकतात, जे लोक अपहरण करू शकतात, जे लोक खंडणीखोर आहेत, त्यांच्यावर गुन्हे आहेत सगळ्या ह्याचे, तर त्यांची मानसिकता त्यांना कोणी सांभाळलेलं होतं, ते ज्या ऑफिसवर बसायचे, ते ज्या लोकांची गाडीवर फोटो लावायचे नेते मंडळीचे, त्या नेते मंडळींनी यांची मानसिकता तपासायला पाहिजे होती, जेणेकरून असे गंभीर गुन्हे, खंडणी, खून हे घडले नसते.
मग मला एवढंच वाटतं, जर एका चापटीचं मोल जर कोणाचा जीव असेल तर ज्याचा जीव गेलाय त्याचं मोल काय असेल, हा मला आज प्रश्न पडतोय. जर त्यांनी वक्तव्य केलं ते करायला नव्हतं पाहिजे एवढं वाटतं. ज्यावेळेस वकील जरी असला ना, म्हणजे न्यायाधीश जरी असला तरी दोन्ही वकिलाचं तो आज बाजू ऐकून घेतो आणि नंतर त्याचं मत मांडतो. मला एवढंच वाटतं, त्यांनी म्हणजे आम्हाला समजा ते इथं जरी आले नसते, फक्त त्यांनी आमचं एक म्हणजे आमचं वक्तव्य तरी ऐक म्हणजे ऐकून घेतलं पाहिजे की घटना कशामुळे झाली किंवा काय म्हणजे काय मागचं याच्या मागचं कारण आहे.